नमस्कार मित्रांनो, NJ Computers latest अपडेटमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत आपण महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23 कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहेत. आज तारीख आहे 19 मार्च 2024. तर आजच्या डेटला रात्री 11 वाजेपर्यंत किती फॉर्म आले आहेत ते आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल की कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहेत ह्याची माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट बॉक्स किंवा खाली आमचा मोबाईल नंबर आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट साधू शकता. सर्वात पहिल्यांदा आहे पोलीस कॉन्स्टेबल CP Mumbai. तर मुंबईमध्ये फॉर्म आलेले आहेत 33,305. मुंबई CPमध्ये फक्त 33,305 एवढे फॉर्म आलेले आपल्याला पाहायला मिळतील. जर मित्रांनो तुम्हाला पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा असेल तर तो फॉर्म आमच्या NJ Computers latest update चॅनलकडून भरून मिळेल. त्यासाठी तुम्ही आम्हाला खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, व्हॉट्सअपवरती किंवा डायरेक्ट कॉल केला तरीसुद्धा चालेल. नेक्स्ट बघूया आपण. CP मुंबईमध्ये 33,305 आजच्या तारखेपर्यंत फॉर्म आलेले आहेत. नेक्स्ट, SRPF group क्रमांक 8 मुंबईचाच आहे हा सुद्धा. ग्रुप क्रमांक 8 SRPFमध्ये फॉर्म आलेले आहेत 5,947 एवढे फॉर्म आलेले आहेत, 5,947. Police constable SRPF group क्रमांक 8 मुंबई. नेक्स्ट, नवी मुंबई CP म्हणजे CP म्हणजे शहर पोलीस, थोडक्यात तुमच्या माहितीसाठी सांगतो. CP म्हणजे शहर आणि SP म्हणजे ग्रामीण. तर फक्त किती आलेले आहेत तर 510 एवढे फॉर्म CP नवी मुंबईला आलेले आहेत. म्हणजे नवी मुंबईमध्ये 510 फॉर्म एवढे आलेले आहेत. Next, Kolhapur SRPF group क्रमांक 16, तर तिथं फॉर्म आलेले आहेत 1328 एवढे फॉर्म तिथं आलेले आहेत. कोल्हापूरमध्ये SRPFला आलेले आहेत ते 1328 एवढे फॉर्म तिथं आले आहेत. नेक्स्ट, पुणे कारागृहामध्ये जर आपण बघितलं तर 12,845 एवढे फॉर्म आता सध्या तिथं आलेले आहेत. नेक्स्ट, SRPF group क्रमांक 10 सोलापूरचा आहे हा, तिथं फक्त 1831 फॉर्म ग्रुप क्रमांक 10ला सोलापूरमध्ये आलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुमच्या काही अजून अडचणी असतील तरीसुद्धा आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्ही नक्कीच त्या अडचणीवरती योग्य तो निर्णय किंवा योग्य ते मार्गदर्शन आम्ही करण्यासाठी आमची NJ Computers latest अपडेटची पूर्ण टीम तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल असेल. तर आमच्या चॅनलवरती जाताना एवढंच सांगेल, जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि ते बेल आयकॉनचं बटनसुद्धा नक्की दाबा. Thank you.